आंदोलनामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित आपण सर्व शिक्षक बांधव आहोत आणि यामधले काही बांधव 20% अनुदान घेतात, 40 घेतात, 60 घेतात.
लोक म्हणतात की पैसा काही महत्वाचा नसतो, पैशाशिवाय बऱ्याचशा गोष्टी होतात, पण या जगात जगताना जर खिशामध्ये दमडी नसेल तर तुमची गाडीची किंमत केली जात नाही. आणि बरीचशी लोकांना माहिती आहे की ज्या ज्या कार्यालयात आपण जातो त्या त्या कार्यालयात आपली अवस्था काय आहे ती.
आता जो आपल्याला 14 ऑक्टोबर 2024चा शासन आदेशाने टप्पा वाढ मिळाला, त्यामुळे 20चे 40 होणार, 40चे 60 आणि 60चे 80 होणार आणि ज्यांना काहीच वेतन नाही आतापर्यंत त्या लोकांना 20% अनुदान मिळणार.
तुम्हाला काही हो, तुमचं मोठं कोणी आहे, कितीही मोठं कार्ड घालून गेला तिथे तरी पण तुम्हाला ते कंत्राटी मनुष्य म्हणतात की एकदा शिपाई तुम्हाला बोलणार की अरे मस्त तुझा पगार किती आहे.
आपण 63,000 शिक्षक म्हणतो, आपले शिक्षक लढणारे जे बांधव आहेत ते दरवेळेस आंदोलन जे आपलं असते त्या आंदोलनामध्ये तेच ते चेहरे आपल्याला दिसतात, परंतु आपण कधी कोणाला दोष देत नाही, कोण्या शिक्षकांना आपण दोष देत नाही, कारण ज्यांच्या रक्तामध्ये लढण्याची उर्मी असते तो माणूस हक्कासाठी मैदानावर असेल किंवा ज्या ज्या आंदोलन आपण करतो त्या ठिकाणी लढण्यासाठी तो सज्ज असतो.
त्यामुळे आपण शिपाई विचारलं तर शिपाई सांगतो माझा आत्ताच्या घडीला पगार 70,000 रुपये आहे. बरीचशी मंडळी जी आता 20-20 वर्ष जी काम केलेली आमच्या जिल्हा परिषदाची आणि या लोकांचे पगार आहे आणि आपली पगार किती आहे? 7,000, 12,000, 20,000. लाज वाटते आपल्याला.
कारण आपण जर हक्कासाठी लढलो तरच आपल्याला विद्यार्थ्यांना हक्कासाठी लढण्याची नैतिक जे धडे देतो आपण त्यांना ते देण्याचे आपल्याला काय आहे
एखाद्या कंपनीमध्ये काम करायला गेलेल्या माणसाला सुद्धा किमान वेतन दिलं जातं 18,000 रुपये. प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या माणसाला सुद्धा सुरुवातीचं वेतन 12,000 रुपये दिलं जातं.
की तुम्ही जर स्वतः कृती करत असाल तरच विद्यार्थ्यांच्या समोर मांडता येईल ना तुम्हाला ते.
आपण 12 वर्षापासून इथं आहोत.
नैतिकता तुमची केव्हा आहे?
काही लोक 2007, आपले सोनवणे साहेब आहेत 2007 पासून काम करतात, आमचे मोकळ साहेब आहेत 2007 पासून काम करतात.
जेव्हा तुम्ही कृती कराल. आता आपला आझाद मैदानावरचं जे आंदोलन सुरू आहे यामध्ये आपण सगळे समन्वयक आहे. जगदाळे सर असतील, मी आहे, त्यानंतर Sanghpal Sonawane, Rahul Kamble sir, KP Patil sir, Shedke sir, Rahate काका, त्यानंतर आमच्या भगिनी ज्या इथं बसलेल्या ज्यांनी 7 दिवस उपोषण केलं त्या भगिनी, आणि मुख्य म्हणजे तुम्ही बांधव.
12-12 महिन्याच्या ऑर्डर झालेल्या आहेत त्यांच्या. थोडं पुढे सरकलं तर बरं होईल.
यामध्ये समन्वयक म्हणजे प्रत्येक बांधव आहे इथं. मंचकावर आपण एखादा शिक्षक समन्वयक जर बोलत असेल तर त्या बोलणाऱ्यापेक्षा इथं बसणारे जे आहेत तेही अनुभवी आणि हुशारच आहेत.
आज बरीचशी मंडळी इथे उपोषण, आज आपल्या बाजूला पण बराचसा आज महिला वर्गांचा पण मी म्हणेन की आज
ह्या गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत.
किंवा हा शाळांचा
आता पाठपुराव्याच्या वर आपण येऊ.
बराचसा आपल्याकडे आहे.
प्रत्येक पाठपुरावा आपला स्पेसिफिक एकमेकांना सांगून आपण करत असतो.
आणि अजून महिला वर्ग आहे त्यांनी यायला पाहिजे. बरीच लोक बोलतात की माझं कुटुंब आहे,
आज माननीय शरदचंद्र पवार साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही गेलो. त्या भेटीची वेळ माजी आमदार श्रीकांत देशपांडे साहेब, माजी आमदार दत्तात्रय सावंत साहेब यांनी आज घेतली.
त्यांची पण मुलं आहेत, पण आज आपण हक्कासाठी आलेलो आहोत. कारण आज म्हणजे अभी नाही तो कभी नाही. जर आपल्या मुलांचं मुलींचं शिक्षण प्रॉपर करायचं असेल, आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह जर प्रॉपर करायचा असेल आणि कोणाची हाय हाय न घेता जर जगायचं असेल, पुन्हा एकदा बोलतो कोणाची हाय हाय न घेता जर जगायचं असेल
11:30 वाजताची भेट त्यांनी शरद पवार साहेबांची घेतली होती. त्यानंतर त्यांनी काल इथं येऊन जे बोलले त्या अनुषंगानं आपल्याला बोलावलं की तुम्ही आमच्या सोबत चला. म्हटलं साहेब, आपले समन्वयक आणि शिक्षक आझाद मैदानवरचे एक दिवस आधीच माननीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटून आले या विषयावर आणि त्याची दखल घेऊन त्यांनी फोन पण शिक्षण मंत्री महोदयांना केले.
मिळाला पाहिजे. आज सकाळी पोरांना जरी शाळेत टाकायचं झालं तरी पण 30-40 हजार फी.
त्यामुळे मी जरी नाही आलो तरी आमचा प्रश्न जर त्यांच्याजवळ जात असेल तर तुम्ही जा. नाही म्हणे, आम्ही जे बोलतो किंवा आम्ही तुमच्यासाठी कालपासून जे प्रयत्न करत आहे ते प्रयत्न आझाद मैदानवरच्या शिक्षकांना कळायला हवं, त्यामुळे तुम्ही जे समन्वयक आहे ते आमच्या सोबत पाहिजेच.
विचार करा, त्यांचे वेळोवेळी नवीन नवीन काही निघायचं, पाहिजे, कपडेच पाहिजे आणि त्यांच्यावर आज लाख लाख रुपये आपल्याला खर्च करायला लागतात आणि आपल्या पगाराची बेरीज लाख रुपये नाही होऊ शकत.
म्हटलं ठीक आहे, आम्ही येतो तुमच्यासोबत.
प्रत्येक जण इथे आज कुठला ना कुठला काहीतरी दुसरं व्यवसाय करतोय.
मग त्यांनी आधी आपण जरी शिक्षक समन्वय संघाचं काल तिथं निवेदन दिलेलं असलं तर त्यांच्या लेटर पॅडवर त्यांनी ते निवेदन दिलं.
काहींनी गाड्या टाकलेल्या आहेत, काहींनी विकतोय, वडापाव विकतोय, भाजी विकतोय किंवा XYZ अजून काही चार गोष्टी करतोय.
जाताबरोबर भेट झाली. त्यामध्ये शरदचंद्र पवार साहेबांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाचं अनुपालन होऊन टप्पावाढ देण्यात यावी हा विषय वाचताबरोबर त्यांनी आम्हाला म्हटलं की या विषयावर कालच आझाद मैदानावरील शिक्षक मला भेटून गेले आणि सखोल त्यावर चर्चा मी केलेली आहे.
जर आपल्याला याच गोष्टी करायच्या असत्या तर आपण शिक्षण म्हणजे आपण या शिकलोय त्याचा मग आपण काय कोणाच्या
मग त्यावर आमदार महोदय म्हटले तुम्ही चर्चा केली आणि त्यानंतर शिक्षण मंत्री महोदयांना फोन केला आणि हा विषय सांगितला, हा सोडवायचा आहे म्हणून हे त्या शिक्षकांनी आझाद मैदानावर ऑलरेडी आम्हाला सर्वांना सांगितलं.
आपण काय कोणाच्या खिशातले पैसे नाही मागत आहोत, आपण आपल्या हक्काचे पैसे मागत आहोत. जे मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःहून त्या मीटिंग मध्ये सांगितलं होतं, त्या रूपामध्ये आहे की या सगळ्या कर्मचाऱ्यांची जी शासनाच्या नियमानुसार वेतन वाढ आहे ती व्हायलाच पाहिजे.
परंतु जोपर्यंत हा विषय सुटत नाही, या लोकांना जो शासन आदेश काढला तो अनुपालन होऊन यांच्या खात्यात पगार पडत नाही तोपर्यंत या विषयाचा पाठपुरावा साहेब तुम्हाला प्रत्यक्ष करावा लागेल असं बोलल्यावर मग त्यांनी सांगितलं की काल शिक्षण मंत्री महोदयांना फोन केल्यानंतर त्यांनी पण हेच बोलले की माझ्याकडे जे काम होतं शिक्षण खात्याचं ते काम मी माझा प्रस्ताव पाठवण्याचं केलेलं आहे, मीही प्रयत्न करत आहे, तुमच्या माध्यमातूनही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना जर सांगणं झालं तर या विषयाला बॅकअप भेटतो, या विषयाला आणखीन दुजोरा मिळतो.
स्वतःहून सांगितलेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, पण तरी पण जर ते त्यांचं ऐकत नसतील तर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ही लोक किती भटलेली लोक आहेत. की जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतोय की पगार वाढ व्हायला पाहिजे या लोकांची, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणजे कोण असतो आपल्याला माहिती आहे. जर एवढा मोठा माणूस म्हणतोय की या लोकांची पगारवाढ व्हायला पाहिजे आणि तरी पण हे प्रशासन इकडे हलत नाहीये, त्याला केराची टोपली दाखवतायत, तर विचार करा की या लोकांची मानसिकता काय.
या बाबीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांची मी बैठक मागवलेली आहे असे शरदचंद्र पवार साहेबांनी आमदार महोदयांना सांगितलं. ती बैठक 3-4 दिवसानंतर लागेल, आताच नाही, कारण म्हणत मी 2-3 दिवस बाहेर ठिकाणी आहे म्हणत.
या लोकांना आपलं काही एक लेणं देणं नाहीये.
जेव्हा त्या 2-3 दिवसानं बैठक लागेल तेव्हा तुम्ही पण आमच्यासोबत या म्हणे त्या बैठकीमध्ये.
मी परत एकदा विनंती करेल, कारण बऱ्याच वेळेला झालेलं आहे की ही लोक आपल्यातले चार लोक, म्हणजे पूर्वी एका काळी व्हायचं युनियन मध्ये चार लोकांना बाजूला घ्या, त्यांची खिसे गरम करा आणि आपली स्वप्न संपवा.
म्हणजे स्वतः आमदार महोदय आणि आपले शिक्षक समन्वय संघाचे समन्वयकही त्या बैठकीमध्ये आपल्याच विषयाला धरून बैठक असल्यामुळे राहतील असं त्यांनी आधी जगदाळे सरांनाही सांगितलं आणि आज आमदार महोदयांनाही सांगितलेलं आहे.
तसंच झालेलं आहे. या लोकांनी 4-5 लोक मस्तपैकी बाजूला घेतात आणि खरी गोष्ट आहे, कोणाला राग वगैरे घेऊ नका.
विषय हा आहे की ज्या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी प्रत्येक घटक पाठपुरावा करत असतो.
खरी गोष्ट आहे, 4-5 लोकांना बाजूला घेतात, त्यांना थोडंसं आम्ही दाखवतात, तुम्हाला आम्ही हे करू ते करू, तालुक्याचा हा करू, तालुक्याचा हे करू, नाही तर देऊ एखादं मोठं पद
म्हणजे आम्ही या ठिकाणी समन्वयक आहे म्हणजे आम्ही पाठपुरावा करतो असं नाही. तुमच्यामधले जे बसलेले बांधव आहेत, त्यांच्या जवळचे जे आमदार असतील, त्यांच्या भागातले जे मंत्री असतील, त्यांना भेटण्याचं, त्यांना आपला 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाचं अनुपालन करून आम्हाला न्याय देण्यासाठीचे काम निवेदन देऊन प्रत्येक या ठिकाणचा आझाद मैदानावरचा शिक्षक करत असतो.
तेवढ्या पुरतंच असतं. कारण ही लोक स्वतःच्या कुटुंबाची झाली नाही तर आपली काय होणार आहे, एकदा विचार करा तुम्ही.
आपला या आझाद मैदानावर गोळा होण्याचा मागचा एकच विषय आहे आणि तो विषय म्हणजे 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाचं अनुपालन करणे.
कारण आताच्या घडीला आउटसोर्सिंग बद्दल आपलं कुठलाही राग वगैरे नाही आहे, ती लोक पण काम करायला गेले, आपण पण काम करतोय,
तुमचा आपला उद्देश काय आहे रे बांधवांनो, की तो पगार जो मान्य केला आहे आपल्याला टप्पावाढीचा तो त्वरित मिळाला पाहिजे.
पण त्यांना समोर ठेवून आपल्याला शिकवलं जातं मुद्दामून, त्यांना चौपट पगार दिला जातो, त्यांना दुप्पट तिप्पट पगार दिला जातोय आणि आपण आहोत तिथेच आहोत.
कारण यामधलेच आजचे बांधव काही आहेत जे 1-2 वर्षामध्ये निवृत्त होणार आहेत, काही बांधव निवृत्त झाले 20-40%वर, मग शासनानं देऊ केल्यानंतर जर ते ताबडतोब भेटत नसेल तर त्या ठिकाणी आझाद मैदानावर शिक्षकांच्या वतीनं जे आपण आंदोलन करतो त्यामध्ये प्रत्येक शिक्षकांना सहभागी होणं आणि हक्कासाठी लढणं हे गरजेचंच आहे.
आपल्याला पहिलं वाटलेलं आउटसोर्सिंग वाले डेप्युटी इंजिनियर पर्यंत नाही जाऊ शकत, आज गेले, आज आहेत ते, त्यांना इंग्लिश नावावर आलेली आहे बऱ्याचशा लोकांना, का त्यांच्यातला असं 1% देईल का येईल पत्ता लागायचा नाही.
परंतु तुमच्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमदार महोदयांच्या माध्यमातून शिक्षण मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील, मुख्यमंत्री असतील, यांना योग्य पद्धतीनं ब्रीफिंग होणं महत्वाचं आहे.
आणि हे जर अजून असं वाढत गेलं आणि आपली आपली युनिट फुटत गेली, कारण यांना शिकवणारे लोक व्हायची नाहीयेत, हे सगळे शिक्षक आणि प्रिन्सिपल त्यांच्याकडे शिकवणारे हे आपले, ते आपले शाळेत येऊन शिकतात आणि खंत वाटते की आपले लोक काय करतात, आपला माणूस बोलला ना की त्याला कसं लापाडतील ते बघतात आणि समोरच्या माणसाला म्हणजे कसा बाबा तुला हे करू ते करू असे असे किती होऊ शकतात असे बघतात
कारण आपला विषय निवेदनाच्या माध्यमातून, शिष्टमंडळाच्या माध्यमातून संबंधित विषयाच्या मंत्र्यांसोबत आपण बोलतो, पण जेव्हा आमदार महोदय आपला विषय वेगवेगळ्या मंत्री महोदयांजवळ घेऊन जातात तेव्हा त्याच्या ब्रीफिंगनुसार आपल्याला न्याय देण्याची भूमिका त्या लोकांची होते. कॅबिनेटमध्ये किंवा EPC म्हणतो आपण, किंवा अर्थमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांची भूमिका आपल्याला न्याय देण्याची जी आहे तो उशीर झाला, 2-4 महिने तुम्ही थांबा असं म्हटल्यानंतर आज 8 महिने निघून गेले.
हे MBA मुलं त्यांना कुठं काय माहिती होतं,
या लोकांना बोलल्याप्रमाणे न्याय देणं अगत्याचं आहे.
आपल्या माणसाने शिकवलं.
तुम्ही जे बोलता ते करता, अशा प्रकारची ब्रीफिंग तुम्ही आपण वैयक्तिक करू शकतो का तिथं जाऊन?
ते झालं ते झालं, पण आताच्या घडीला वेळ आहे आणि ही वेळ म्हणजे शेवटची वेळ आहे, याच्यानंतर वेळ नाही.
नाही करू शकत. मग जे आमदार महोदय करतात त्या आमदार महोदयांनी काम केलं तर त्या कामाचं काय करायला पाहिजे आपण?
आणि याच्यानंतर आपण डोकं जरी फोडलं आपले उभी झाली.
प्रामाणिकपणे आमच्यासाठी काम करतात हे मान्य केलं पाहिजे. आपण ज्या आमदार महोदयांनी केलं नाही त्यांनाही कधी दोष देत नाही.
मंत्रालयाच्या समोर एका सैनिकाने
इथं शिक्षक समन्वय संघाचा जो मंच आहे या मंचकावर कोणताही व्यक्ती जर मत मांडत असेल तर आपण त्याला कधी अडवत नाही.
त्याला पण ओढत नाही, सैनिकी ड्रेसवर असताना
ठीक आहे, त्याला त्याचा मत मांडण्याचा अधिकार आहे. ग्राउंडमधला कोणता शिक्षक बोलत असेल तर त्यालाही ते मत मांडण्याचा अधिकार आहे.
काही एक लेणं देणं नसतं.
परंतु आपण बोलताना आपल्या त्या मताचा विपर्यास होऊन कोणाचं मन दुखवू नये किंवा कोण्या माणसाचं काम करणाऱ्याचं मन दुखवू नये, ह्या गोष्टी इथं मंचकावरून बोलताना प्रत्येकानं पाळलं पाहिजे.
आणि मी म्हणतो की ज्या वेळेला कोणतरी मरतं त्यावेळेला जाऊन सांत्वन करतात आणि परत जातात. ही शेवटची वेळ आहे आपल्याला, शेवटची वेळ आहे. याच्यानंतर आपल्याकडे कुठली वेळ नाही आहे. याच्यानंतर आपल्या मागण्या आपल्याला जर 100% आपल्याला मानधन वाढ हवी असेल आणि ती पण फरकासह, एकदा विचार करा, आपल्याला फक्त मानधन वाढ नको आहे, आपल्याला ती मानधन वाढ हवी फरकासह, कारण आपला हक्क आहे तो.
आता ह्या गोष्टी जर होत नसतील किंवा एखाद्याचं मन दुखवलं किंवा त्या माणसाला काम करत असल्यावर जर आपल्याला योग्य पद्धतीने या लोकांच्याकडून वागणूक मिळत नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीचं हे बेनिफिट भेटत नाही, तर त्या लोकांचं काय होते, आपल्यापासून काम करण्याची प्रवृत्ती दूर जातात ते लोक.
कारण आपण कोर्टात असताना पण त्यांनी ती अट टाकली होती कधी तुम्ही मागं घ्या, कारण ते पाठी लागले की आपण कोर्टने कधी मागं घेतोय आणि या लोकांना लावून चौकीला घरी टाकतोय.
आपण लोक जोडले, आपल्याला न्याय पाहिजे. आपला मुख्य उद्देश काय आहे? आपल्याला पगार पाहिजे ना टप्पावाळीचा. मग त्यामुळे आपला एखादा खाली बसणारा बांधव असेल किंवा आपला समन्वयक असेल किंवा कोणी आमदार असेल किंवा मंत्री असेल, कुठल्याही माणसाला आपण या मंचकावरून तो दुखावल्या जाईल अशा पद्धतीचं बोलायला पाहिजे नाही.
हे त्यांच्या डोक्यामध्ये बसलंय. परत परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या जीवावर उड्या मारू नका.
हे माझं प्रामाणिक वैयक्तिक मत आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही राबवावी हे फक्त त्यावेळेला प्रधान सचिवांनी मीटिंग मध्ये सांगितलं होतं.
बरोबर आहे की नाही? कारण काय होते, जेवढे व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. काम करताना प्रत्येक माणसाची काम करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकालाच ती आवडेल अशातला भाग नाही.
प्रधान सचिवांनी मीटिंग मध्ये सांगितलं होतं की ही योजना या या डिपार्टमेंट मधून राबवावी, पण ते प्रत्यक्षात करावं म्हणून कोणतंही नाहीये.
पण काम करताना एखादा माणूस जर काही बोलला असेल, सहज म्हणून जरी बोलला असेल, तर त्याचा विपरीत परिणाम जर समोरच्या माणसावर झाला तर तो माणूस आपल्याला पाठपुरावा करताना म्हणतो, का रे बाबा तुमचे माणसं तर असे बोलतात, तुमचे लोक तर ग्रुपवर असे बोलतात, आम्हाला वेगळ्या पद्धतीनं बोलतात.
कारण एवढी मोठी किचकट योजना म्हणेल, कारण आपण जर बघितलं असेल बाकीच्या ह्याच्यात तर कोण कुठे किती जाते आपल्याला माहिती आहे. पण आपल्यातले जे पूर्ण टेक्निकल स्टाफ आहे, जेई असतील किंवा असिस्टंट असतील, हे त्या त्या जंगलामध्ये 7-7, 5-5, 6-6 किलोमीटरचा डोंगर जातात.
बांधवांनो, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही ना, आझाद मैदानावर आपलं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत ग्रुपवरही चुकीचं बोलू नका. काही लोक आमदार महोदय आपल्यासाठी पाठपुरावा करत आहेत, आदर आहे त्यांचा.
सुरुवातच होते सर्वेपासून, तिथे माणसं पोचू पण शकत नाही.
जे नाहीत करत त्यांना हे पाठपुरावा करतात, त्याच्यामुळे आणखीन ते प्रेरणा मिळेल, ते करतील.
अशा ठिकाणी जाऊन ते सर्वे करण्यात जाऊन बिगर पेरणीचे सगळे
आपण कशाला या ठिकाणाहून बोलायचं? ज्यांना आपल्याला न्याय द्यायचा ते न्याय देतील ना, बरोबर आहे की नाही?
ही गोष्ट कुठलीच डिपार्टमेंट करू शकत नाही हे त्यांनी समजलं, म्हणून त्या गोष्टी त्यांनी आपल्याकडे दिल्या.
पण चुकीचं या ठिकाणाहून बोललं मग एखादा ज्येष्ठ समन्वयक असेल किंवा तुमच्यामधला ज्येष्ठ माणूस असेल, माझ्यासारखा असेल, कोण्या ठिकाणी गेलं तर ते आपल्याला स्क्रीनशॉट दाखवतात, बोलणं दाखवतात आपल्या लोकांचं, का वा हा माणूस कसा बोलते, तुम्ही आमच्यावर येता.
आता त्यांच्याकडे अख्खं पुस्तक आहे. आपण केले सगळं, कुठला रस्ता कुठं आहे, आपण महाराष्ट्रामधलं लोकांना माहिती नसलेले रस्ते पण माहिती नसलेली कामं पण आज पुढे आणलेली आहेत.
त्यामुळे इथून बोलताना मंचकावरून मत मांडताना प्रत्येकाला जरी स्वातंत्र्य असलं मत मांडण्याचं, तरीही त्यानं असं मत मांडायला पाहिजे की कोणाचं मत दुखवलं नाही पाहिजे.
कारण त्यांच्याकडे मास्टर प्लॅन आहे. हे सगळं असताना सगळ्या गोष्टी आज PWD सारख्या आकारच्या मोठमोठ्या डिपार्टमेंटकडे कामाची कमतरता आहे.
काल एक आजी आमदार म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आणि दोन माजी आमदार देशपांडे साहेब आणि सावंत साहेब हे काल शिक्षण मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले.
त्यांच्याकडे माणसं भरपूर आहेत पण कामं नाही आहेत. तो तो बोलतोय की मला या डिपार्टमेंटमध्ये यायचं आहे, ही अशी अवस्था आहे, सगळे लोक प्रमोशनला आहेत तिथल्या.
इथे येऊन त्यांनी तो इथे वृत्तांत सांगितला सगळा. आजही बाकी कोणी आमदार नसताना दोन आमदार महोदय आपल्यासाठी पाठपुरावा करतात, म्हणजे त्यांचा कोणाचा प्रामाणिक प्रयत्न आहे ना आपल्यासाठी, तर तो त्यांना प्रामाणिक प्रयत्न करू द्यायला पाहिजे.
आज नाही उद्या ती लोक इथे येणार आहेत. पण अजून एक शक्यता आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजना त्या डिपार्टमेंटकडे वर्ग सुद्धा करण्यात येईल.
आपण आपले प्रयत्न करत आहे, बरोबर आहे ना? पण जेव्हा हा विषय ऐरणीवर येईल 2-3 दिवसामध्ये, आता 1-2 दिवसाची सुट्टी आपल्या लोकांना सवय लागलेली आहे.
पुन्हा बसून फक्त एक GR काढायचं आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे. पहिली फक्त एक योजना आपल्याकडं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 2012 13ला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा
काय सवय लागलेली आहे? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या आझाद मैदानावर चांगलं राहायचं आणि बाकीचं आझाद मैदान मग शुक्रवार, शनिवार, रविवार हे समन्वयकांच्या भरोशावर सोडून द्यायचं आणि आपण घरी जायचं.
बरोबर आहे ना? आणखी सोमवार, मंगळवार, बुधवारपासून गर्दी वाढेल.
बरोबर? ती कामं आपली अजून संपत नाही, 10 वर्ष झाली.
आता विषय असा आहे की अधिवेशन सुरू होत आहे.
त्याच्यानंतर 2024 ला तिसरा टप्पा आलाय.
अधिवेशन सुरू होत असताना मंत्री आणि सगळेचे सगळे खात्याचे मंत्री इथं येतात, आमदार येतात.
आता याच्यानंतर चौथा टप्पा कधी येईल आपल्याला माहिती नाही, कारण MMGSYच्या अंतर्गत बरेचसे रस्ते आता जोडले जाणार आहेत आणि बरेचसे मोठमोठे प्रोजेक्ट आता होत आहेत की जेणेकरून काही गावच बाजूला केलेली आहेत.
ते जेव्हा भेट द्यायला या ठिकाणी येतील त्यावेळेस त्यांना गांभीर्य समजायला पाहिजे ना की आपल्या शिक्षक बांधवांचं या लोकांना टप्पा वाढ पाहिजे आणि आपली संख्या जर 100-500 त्यांना दिसली तर त्यांना काय वाटेल, यांना गांभीर्य नाही.
त्या लोकांच्या काही वाड्या हरवलेल्या आहेत आताच्या घडीला.
बरोबर आहे ना? त्या लोकांना विरोधी पक्ष असतील किंवा सत्तेतले लोक, त्यांना समजलं पाहिजे की आपण जे आश्वासन यांना दिलं आणि जो शासनादेश काढला तो पूर्णत्वास नेण्याचं काम केलं पाहिजे, कारण हे सर्वचे सर्व बांधव आझाद मैदानावर हजर झाले.
त्यामुळे भविष्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा अजून एक चौथा पाचवा टप्पा येईल याची गॅरंटी नाही आहे.
म्हणून कळकळीची विनंती आहे की जे बांधव घरी बसलेले आहेत, प्रवेशाची जरी काही अडचण असली तरी प्रत्येक कॉलेजचे एक दोन एक दोन शिक्षक आणि प्राथमिक माध्यमिकचे बांधव जे आहेत त्यांनी या आझाद मैदानावर येऊन हक्काच्या न्यायाच्या लढाईमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
हे शेवटचं आहे आपलं PMGSY 3, PMGSY 4च्या पण आता बाजूने काही गोष्टी दिलेल्या आहेत, सॅम्पल दिलेले आहेत, संपलं आता. आता अजून आपल्याकडे काहीच नाही आता देण्यासाठी. त्याच्यानंतर 2-3 वर्षाचा विचार करू नका, कारण आजचं हे जर यशस्वी झालं नाही तर अजून 4 वर्षात सुद्धा ठेवतील, या करारावर ठेवतील, नंतर ते रिपोर्ट करतील की यांच्याकडे नाही काम झालेलं नाही, कोर्टामध्ये करतील, संपलं.
जोपर्यंत तुमची संख्या या ठिकाणी जुळत नाही, जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी तुटून पडत नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. पाठपुरावा करणारे प्रयत्न करणारे करतील, पण तेव्हा पाठबळ त्यांना कधी भेटेल, जेव्हा आपण सगळेचे सगळे आपल्या मागणीसाठी इथं एकत्रित येऊ. बरोबर आहे? आजपासून तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सगळ्या बांधवांना सांगा आणि काही करून या ठिकाणी गोळा करण्याला लोकांना जोपर्यंत आपल्याला आपल्या मागणीची पूर्तता होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही आणि प्रत्येक बांधवांना आपली हजेरी आझाद मैदानावर लावली पाहिजे.
काय कराल? काही हातात नाही आहे. आता आता विचार करू नका, आपली मुलं बाळं सगळी लहान आहेत, काय कोणी म्हणत मोठा होईल, काय डॉक्टर काय झालं नाही, काही पण आजचं शिक्षण पण खूप महत्वाचं आहे. आणि